मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावरील उपोषणाची सांगता केली. त्यांनी याला मराठा समाजासाठी सुवर्णक्षण, ही दिवाळी असं संबोधलं आणि विजयाचा गुलाल उधळल्यासारखं वातावरण निर्माण झालं. मात्र या जल्लोषातही जरांगे पाटलांचं मन संशयानं भरलेलं दिसलं. कारण स्वतः ते म्हणाले, जर पुन्हा फसवणूक झाली, अभ्यासकांनी आक्षेप घेतले तर मी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या दारात उपोषणाला बसेन. हा प्रश्न उभा राहतो. खरंच मराठ्यांचा विजय झाला आहे का, की अजूनही यात प्रश्नचिन्ह दडलेले आहे? चला तर मग या सहा मान्य झालेल्या मागण्यांवर नजर टाकू आणि पाहू नेमकं चित्र काय आहे. पहिली मागणी होती हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी. मराठवाड्यातील पाच जिल्ह्यांना लागू असलेलं हे गॅजेट जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं केंद्र होतं. शासनाने यासाठी समिती नेमली आहे, जी पात्र लोकांना कुणबी मराठा प्रमाणपत्र मिळवून देईल असं सांगितलं गेलं. मात्र पात्र या शब्दावरच वाद निर्माण झाला, कारण सरसकट नाही, फक्त ज्यांच्या नात्यात कुणाकडे आधी कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांनाच फायदा होणार. त्यामुळे सरसकट मराठा कुणबी होईल ही जरांगे पाटलांची अपेक्षा अजूनही पूर्ण झालेली नाही. दुसरी मागणी पश्चिम महाराष्ट्रातील गॅजेट. येथे शिवेंद्रराजे भोसले यांच्यावर जबाबदारी सोपवली आहे, पण त्यासाठी एक महिना मुदत मागण्यात आली आहे, कारण कायदेशीर अडचणी, नोंदींचा अभाव आणि तांत्रिक त्रुटी जशा मराठवाड्यात होत्या तशा समस्या इथेही आहेत. त्यामुळे लगेच सरसकट पश्चिम महाराष्ट्र कुणबी होईल असं म्हणता येणार नाही. तिसरा मुद्दा, अठ्ठावन्न लाख नोंदींचं प्रमाणपत्र. सरकार म्हणतंय की आता मनुष्यबळ वाढलं आहे, ऑफिसे सुरू झाली आहेत आणि गती येईल, पण प्रत्यक्षात तिथे अजूनही पंचवीस हजार रुपये घेऊन प्रमाणपत्र मिळतं अशी तक्रार आहे. स्वतः जरांगे पाटलांनीच हे दाखवून दिलं आहे. म्हणजे ही मागणी मान्य झाली असली तरी अंमलबजावणी अजूनही प्रश्नचिन्हात आहे. चौथी मागणी, मराठा आणि कुणबी एकच ठरवा. हे आंदोलनाचं मुख्य कारण. जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं होतं की हा जी आर निघाल्याशिवाय मी मैदान सोडणार नाही. मात्र सरकारनं यासाठी दोन महिने मुदत घेतली आहे. पण सुरुवातीपासूनच मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि चंद्रकांत पाटील यांचा सूर स्पष्ट होता, आम्ही एका समाजाचं आरक्षण दुसऱ्याला देणार नाही. यावरून दिसतं की ओबीसी नेते कधीही गप्प बसणार नाहीत. म्हणजे हा मोठा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. पाचवा मुद्दा, नवी मुंबईसारखी फसवणूक परत होणार का? स्वतः जरांगे पाटील सतत सांगतात, वाशी नवी मुंबईला जे झालं ते पुन्हा होणार नाही ना, कारण तिथे अजूनही लाखो हरकती प्रलंबित आहेत. पितृसत्ताक पद्धतीमुळे अनेक अर्ज अडकलेले आहेत. मग आता मुंबईतील निर्णय कितपत खात्रीशीर आहे हा प्रश्न कायम आहे.
सहावा मुद्दा, बलिदान दिलेल्यांना मदत आणि गुन्हे मागे घेणे. सरकारने पंधरा कोटींची मदत जाहीर केली, पण अनेकांना अजून मिळालेली नाही. गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन दिलं आहे, पण गंभीर गुन्हे मागे घेता येणार नाहीत. म्हणजेच इथेही तोडगा अर्धवट आहे. संपूर्ण आंदोलन संपवताना jarange patil यांनी शेवटी मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि उपस्थित मंत्री यांच्या हातून ज्यूस घेतला, परंतु त्यांच्या मनात अजूनही शंका आहे, हा विजय आहे की पुन्हा एकदा फसवणूक होणार आहे. तर मित्रांनो, सध्या हे सुवर्ण क्षण आहे असं म्हटलं जातंय, पण खरी लढाई अजून बाकी आहे आणि पुढील दोन महिन्यात काय घडतं यावर मराठा आरक्षणाचं भवितव्य ठरणार आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच Adhunik Kesari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.